महाराष्ट्र सरकारने राज्याच्या मराठी भाषा धोरणाला अंतिम मान्यता दिली असून दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी मराठी भाषा विभागाने हे धोरण जाहीर केले. या धोरणाचा मुख्य उद्देश मराठी भाषेचे जतन, संवर्धन, प्रचार आणि प्रसार आणि विकास करणे असून येत्या पंचवीस वर्षात मराठीला ज्ञानभाषा आणि रोजगाराची भाषा म्हणून प्रस्थापित करण्याचा निर्धार करण्यात आला आहे. मराठी भाषा धोरणाच्या अंमलबजावणीसाठी विविध क्षेत्रांमध्ये ठोस शिफारशी करण्यात आल्या आहेत. यामध्ये शालेय शिक्षण, उच्च व तंत्र शिक्षण, संगणकीय शिक्षण, विधी व न्याय व्यवहार, वित्त व उद्योग जगत, प्रशासन आणि प्रसार माध्यमांमध्ये मराठी भाषेचा सक्तीने वापर करण्यावर भर देण्यात आला आहे. सर्व शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, महामंडळे आणि अनुदानित कार्यालयांमध्ये मराठीतून संभाषण करणे अनिवार्य राहील. मराठीत संभाषण न करणाऱ्या अधिकाऱ्यांविरोधात शिस्तभंगाची कारवाई होणार. केंद्र सरकारच्या त्रिभाषा सूत्रानुसार राज्यातील केंद्र सरकारी कार्यालये आणि बँकांमध्येही मराठीतून फलक व अर्ज नमुने असणे बंधनकारक आहे. शासकीय खरेदीतील संगणक कळफलकांवर मराठी देवनागरी लिपी असणे बंधनकारक. महाराष्ट्रातील शासकीय व निमशासकीय कंपन्यांच्या जाहिराती मराठी वृत्तपत्रांमध्येच प्रसिद्ध कराव्या लागतील. नवीन शासकीय उपक्रमांना केवळ मराठीत नाव देण्यात येईल आणि इंग्रजीमध्ये त्याचे भाषांतर न करता फक्त लिप्यंतर होईल. शिक्षण क्षेत्रातही मराठीचा अधिकाधिक वापर करून ज्ञानभाषा म्हणून तिचा दर्जा वाढवण्याचा प्रयत्न होईल. मराठी भाषा धोरणाच्या अंमलबजावणीसाठी संबंधित विभाग आवश्यकतेप्रमाणे निधी अर्थसंकल्पित करतील. शासनाने धोरणातील शिफारशी तत्काळ अंमलात आणण्याचे आदेश दिले आहेत. हे संपूर्ण धोरण महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर W W W dot Maharashtra dot government dot इनवर उपलब्ध आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.